खिचडी घातली भिजायला आणि ती झाली, तिला झालं पाणी जास्त, झाली चिकाट. आणि तुम्ही म्हणता ना का इतकी केली. अहो मला उपास असतो, पण आमच्या गणाने उपास धरलेला असतो, दिदीने उपास धरलेला असतो, सगळ्याला उपास असतो. हा
आली आली आजीला म्हणलं तंबाखू खाऊ नको घरात.
तंबाखू खाऊ नको घरात. आजी काय तंबाखूच खायला आली का काय? काय म्हणतो या?
म्हणतो तंबाखू खाऊ नको आमच्या घरात.
हा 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 हा
म्हणलं कुठं खाते या?
गाना होय.
आज नाही गेला.
हा हा काय म्हणता त्या बाय?
काय नाही, तू म्हणजे पैसे देते म्हणून आली या.
हा देते देते, थांबा देते
आता देणारच नाही पैसे, कशातच भरली नाही आणि किती पगार बी नाही.
देते देते.
मी काय म्हणलं आता जुळणी काय करा.
जोडवे जोडवे आणलेत की भाऊंनी तुम्हाला?
नाही बसत.
आवा त्याला फकवावं लागते थोडी पकडीनी.
आमच थकावल्यात नाही बसत, ती पडते माझी आहे.
मंगळवार धरलाय का नाही आज?
हा.
न खिचडी खाल्ली का?
करून ठेवली अजून दोन चार राहिले, सगळं झालं.
खायच.
तीन वेळा तर चॅच झाला.
बर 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 थांबा.
तुम्ही आलं करते, तू करते आता.
हा
मला देव पुजाय गेल्या बाजार, देव पुजून आल्यावर कसं खायचं करून ठेवली.
बर थांबा, देते पैसे लगेच.
ती बाया खालते अजून, ती बाया घालते. ती काय ती घरात.
गंगवात्याचं सातशे अकरा रुपये झालतं. आता ही गंगवात्याकडं माझं नऊ रुपये राहत्यान. सातशे अकरा रुपये झालतं, तुमच्याकडं माझं नऊ रुपये राहिलं. धरा, हाय तर का बघा किती इथं.
माझ्याकडे नाही की आता पैसे नाही कारण ही वीस, ही शंभर,
परत द्या आठवड्याने कवा बी. बघू आपण आत्याला वाचा येतोय का.
मग काय तिसरीतनं नेली. हे दोनशे आहे ना, ठीक आहे, दोनशे, दोनशे वीस, हे पाचशे, सहाशे, सातशे आणि वीस झालं का नाही बरोबर?
हम्म हम्म हा हुशार आहेत आमच्या आत्या.
ते बायांचं किती किती झालं दिलं का?
त्यांचं आज देते की सगळ्यांचं. हां
किती झाले?
ही सातशे वीस आहे तर माझं तुमचं सातशे अकरा झालं, नऊ रुपये तुमच्याकडे फिरलं माझं.
हा, तुझ्या माझ्याकडे येतो.
हा नऊ रुपये
आता सुट नाही ती.
परत द्या.
फोन लय वाजतात इथं म्हणून फ्लॅटमधनं बाहेर आली होती. अं, कुणाचा फोन येते हो का? माझं क- कपडे तर कसले झाले इथं, झूम करून बघा. <laughs> हे लांबनच लय देखणं दिसतं. तुम्हाला कळलं का आता माझ्या अंगावलं काळ निळ गाऊन का असतं तर? कारण का ही ना हो का हाताला ह्याला कसलं लाल झालेलं असतं दिसतंय का? हे असं लांबनं दिसत नाही मैत्रिणींनो ग. साऱ्या अंगावरती मिरची पावडर आहे. असं झूम करून नाही दिसायचं तुम्हाला. ज्यांची ज्यांची मिरची पावडर राहिली होती त्यांची कुठून झाली ती ही द्यावं आहे पाठीमागचं. हे तुम्ही म्हणता ना का काय काय नाही, सौदे सामान कुठल्यालं त्याच्यात ते चाळणीचं पडलंय. हळू सापटून द्या. हां द्या. ही धना पाव ही सौद्याच्या सामानाचं आहे मैत्रिणींना. आता ही एवढं अजून ॲड्रेस राहिलं तर इथं.
आता बनवतो, संध्याकाळपर्यंत स्टिकर तयार करतो. मी मेसेज करून सांगतो म्हणलं तसं. फोटो एकदा पाठवेन रिचेक करायला की सगळं बरोबर आहे का. आणि मग उद्या कुरिअरला मी जाताना घेऊन जाते आणि पॅकिंग करते.
त्याला डबा. लय अवघड झालंय बाई, किती वाजलं ते त्या दाखव. जिरी संपली होती, जिरी आणली. इकडं तेलाचा डबा आणला, सूर्यफूल. पाण्याचा टिपका नाही, जार पाण्याचा घेऊन ये. अक्षरशः हात धुवायला सुद्धा पाणी नाही मैत्रिणींना. अगं लय अवघड झालंय, स्वयंपाकाला पाणी नाही, कशाला सुद्धा पाणी नाही.
आज क्या खाएंगे फिर? उपाशी रहना पड़ेगा.
कशाला उपाशी राहायचंय तेव्हा? हो का हात तर हाय असं लालय सकाळ धरणं. काय होतंय रात्रीचं अकरा लाईट येते आणि सकाळचं पहाटच जाते आणि मोटर चालू कोणच नसतं. ह्यांना म्हणलं ना मोटर चालायला जा. आमच्या सगळ्यात आमचं
चल उचल.
गणेश ना न सांगता चावी घेऊन जातो गाडीची आणि काय करतो तुम्हाला मी दाखवते पुढच्या कॅमेऱ्याने.
मला गणेशनी गाडी नेलंय.
कुठनं नेलं तो गणेशने गणेश त्याला कुठनं?
नाही नेलं नाही, आणलंय.
नाही.
बंगलो नाही बाई.
अरे पण तुझं पाय पोचतात का गाडीवरती? हा, तुझं बघ ना, पोचतात का पाय गाडीवरती? मला सांगा, ह्याला मला सांगून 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 कटाळा आलाय. ह्याला काय केलं पाहिजे तुम्ही सांगा. ये इकडे चल, माणसांना सांग तू इकडे.
वैभव बाळा इकडे, आपल्याला गाडी चालवायची का?
तू अरे पण इकडे आहे ना तू, फक्त तू सांग सगळ्यांना की गाडी चालवली पाहिजेत का नाही. इथं एक जवळ माझ्या.
हा, चालवली पाहिजे. अगं नका नका.
चालवली पाहिजेत का नाही सांग. हा,
चला.
चालवली पाहिजेत का नाही सांग.
काय ग मम्मी, काय करते?
तुम्ही दोघं जण भांडत का म्हणून तर
हा, मग तिला सांगते ना.
काय झालं
तिला म्हणलं तू कशाला चालली तिकडं अं, उन्हाळ्याच्या सुट्टीत.
कुठं? अरे तिला ते काय म्हणतात ते, हे असतं दोन महिन्याचे इंटर्नशिप कसली तरी असते.
नाही, हा इंटर्नशिप.
हा
हम्म तिला म्हणलं कशाला चालली, ती म्हणली तुझं तू बघते. मग तिला राग आला.
हम्म
मग काय बोलावं मी?
महागारी बोलायचंच नाही, तिला राग येतो ना, तिच्या कुठं नादी लागायचं. मैत्रिणींनो, हे मसाल्याचं चाललंय आमचं. आणि चाळण तुटली. तुम्ही म्हणता चाळण ती मशीन असताना ह्याच्यावर का चाळती या? दोन दिवस झाला हाताने चाळतोय, दुष्काळात तेरावा महिना आहे आमचा. चाळण तुटली एका बगलेला, आणि ते काय होतंय, ते त्यातनं त्यातनं पडतंय ना ती बीन ही, त्याच्यामुळं मग ही इकडल्या साईडने हो का असं चाळावं लागतं एका साईडने, हे असं
एका साईडने कुठं तुटली
हिकडून तुटली हो हो कितना, मग ह्या साईडने असं चाळायचं.
हम्म. पायाच्या अंगावर लागली.
आता आता चालाय मी सकाळ तर ह्यातच काहीतरी माझी व्हायला, तुझीच बरी लागली व्हायला.
पायाला मसाला लागला म्हणून जात मध्ये येणार.
होय बाय. हा असू द्या, गणादादाच्या पायाची आग व्हायला लागली. आता हे तीस किलो मसाला आहे ना, आता मी करणार आहे.
करतो बंद.
झालंय, ही चाळून झालं कुठून, ही झालं कुठून, चाळून ही चाळून झालं, फक्त एवढं राहिलं या ही बी.
हम्म.
आणि खोबरं पण बारीक करून झालं या. आज किती मसाला केलाय माहितीये का?
हो.
सकाळचा तीस किलो आणि आताचा तीस किलो, साठ किलो मसाला झाला. किंवा जर आता तुम्हाला ना, पण त्याला ना सकाळपासून संध्याकाळी दहा वाजेपर्यंत करावं लागतं, तेव्हा साठ किलो मसाला होतोय. आणि पंचवीस किलो मिरची पावडर केली ती, त्यातली तेवढी राहिली आहे.
बंद करू का? मला पाय लागायला लागले.
ते पायाच्या लागली.
हो का? हे बघा मित्रांनो, मध्ये मध्ये लागलाय मसाला. इथे इथलंय होती आणि आधीच मला तिथनं कापलंय.
बरं जा
सांगितलेलं हिरीचा खोबरा कापला.
आणि इंस्टा जे हे कर, बंद कर आणि.
घड्याळ अक्षरशः कुठे ठेवलंय
त्याला भलं मारायचं बाबा.
म्हणून मशीनवर ठेवलंय एकदम आतमध्ये.
हम्म.
बरं आता चल जेवायला. किती राहिलाय?
एक झालं. एक तिकडं ती काय तो ती एक ही केला की ही मैत्रिणी अगं ही सगळं खोबरं ही मिक्स केलं ना.
हां.
तुमच्या घरी तुमचे मसाले पोचवायचे काय करतात, पाखरावणी वाट बघत असतात माझी, आता कधी मसाला टाकते.
हम्म
आणि सगळेजण समजून घेताय मला. तुमचं सगळ्यांचं मनापासून धन्यवाद. मला बरेचसे ताईसाहेब म्हणतात अक्का तुझ्या ह्याने कधी पाठवायचं तेव्हा पाठव. मी लवकर टाकायचा प्रयत्न करते. आता दोन दिवसांनी परत सण आहे ना ग मैत्रिणींनो,
हम्म बरं होऊ दे तुझा मसाला, पण आता अगोदर जेवायला तर चल.
ते दाखवते तुम्हाला.
एवढंच राहिलंय ना?
हा हो का मैत्रिणींनो,
हां, एवढा दुमलून झाला, आता एवढा
हट्ट ही आता तुम्हाला म्हणजे आपला रास्तार. आता उद्या सकाळी लय लवकर उठणार आहे मी.
मुरतो का ग?
ही आता भरला ना तर मग कसं जमणार नाही ना भरून आता.
पण सकाळी कसं जाणार तू?
हा
माझा अकराला पेपर आहे म्हणला.
मी लवकर उठते की उद्याच्याला ना सातलाच भरणार.
बर.
आताच कुणा कुणाचं काय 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 ते सगळं चेक करून ठेवणार.
हां
अजून हळद दळायची मला, आताच दळणार आहे हळद बी. नाही तर एक काम करा येईल उद्याच्याला संध्याकाळी टाका येईल पार्सल, लय नाही लोड घ्यायचा.
ओके. सगळंच एक साथ आग दहा वाजेपर्यंत उरकायचं नाही का?
हा जाऊन दे, उद्याच्या चार वाजता जाईन मी कुरिअरला.
हं. चलो बाय बाय.
Bye bye.
काय झालं काय?
हा जाण्याचं ती चाळण तुटली ना थोडीशी,
हं.
आता ऑर्डर घेती.
नीट बाबा इथून.
तुमची ऑर्डर घ्यावं लागतात अजून. तुम्ही म्हणता आता फोन उचलत नाही, फोन उचलत नाही.
चलो.
नमस्कार सगळ्यांना. तर माझ्या मैत्रिणींनो, माझे बरेच ताई साहेब दादा मला कमेंट करतात की अक्का तुला मसाल्याची ऑर्डर किती असतात दिवसाच्या? तर ताईसाहेबांना दादांनो, पहिल्या आम्ही साठ किलोचा मसाला करायचो दीड दिवसाला, दीड दिवसाला. तर आता आम्ही मसाला नव्वद किलोचा भाजतोय. किती? नव्वद किलोचा. नानीन ताई कामावून घरी गेल्याच्या नंतर मी तीस किलो मसाला करते दहा वाजेपर्यंत. सकाळचं उठल्यावर चालू, दुपारपर्यंत तीस किलो जेवण करायचे, आम्ही परत तीस किलो टाकायला, संध्याकाळी आणि गेल्याच्या नंतर तीस किलो. माझ्या बाळाने आज ना भात केलाय मैत्रिणींनो. सकाळी केलेलं वांगण चपाती दोन तीन होते शिल्लक आणि तिचं पेपर चालल्यात इथं. मग तिला म्हणलं काय कर, पिवळा राईस कर. पिवळा भात केला तिने. मंगळवार आहे मला आता साडेनऊ वाजलं तर इथे मंगळवार सोडायचा या. <laughs> तसंच पडलंय सगळं. तुम्हाला बघायचं का? दुपारचं होतं ना ते तिथंच जागेवर आहे. ती वांगी आहेत ना मी सकाळी चिरलेली ती तिथंच आहे इथं. ती वांगी सकाळी चिरलेली तिथंच आहे. तुम्हाला बघायच्यात का अजून? साडेनऊ वाजले.